अभ्यास केला नाही म्हणून शिक्षकानं ओरडलं, विद्यार्थ्यानं भर वर्गातच चाकूनं भोसकलं. अवघ्या 30 सेकंदात शाळेत रक्तरंजित, शाळेत दहशतीचं वातावरण. हा विद्यार्थी साध्या कपड्यामध्ये शाळेत आला. शिक्षकांनी त्याला परत जाण्यास सांगितलं. विद्यार्थ्याला त्याच्या अभ्यासावरून फटकारलं होतं. पालकांना शाळेत घेऊन येण्यास सांगितलं होतं. तेव्हा अचानक विद्यार्थ्यानं शिक्षकावर चाकूने प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये राजेश बाबू बिजवाडा गंभीर जखमी झालेत. चाकू हल्ल्यानंतर ते जमिनीवर कोसळले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या सहकारी शिक्षकांनी सांगितलं की विद्यार्थी चाकू घेऊन शाळेत आला होता याची कल्पना नसल्याची माहिती देखील शाळेतील इतर शिक्षकांनी दिली आहे. गुन्हा केल्यानंतर विद्यार्थी शाळेतच होता. मृत राजेश बाबू यांची पत्नी ही त्याच शाळेत काम करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास करून विद्यार्थ्याला ताब्यात घेऊन शिवसागर सदर पोलीस ठाण्यात नेलंय.